सुखी सुखी.
तू तू बोलत राहा की.
प्रश्न
<clears throat> बोल.
हम्म.
मुलं काय करे, शिक्षण कुठे घेतात,
अं, तो तुमचा मुलगा शिक्षण कुठे घेतो?
कितवीला आहे,
कितवीला आहे?
मोठा आहे म्हणजे किती मुलं आहेत? एकच आहे का?
म्हणजे
विचार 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 विचार.
तुमच्या इकडे तुम तुम्ही शेती काय करता? शेती आहे का तुम्हाला? पिकं कोणती घेत असता? त्या शेतीत तुम्ही काय करता? कोणतं पीक घेता? तुम्हाला भीती नाही का वाटत म्हणजे कापायला हे?
काय नाही.
त्यांना दररोज सवय झाली, त्यांना काहीच भीती वाटते तेव्हा.
ऊस कापायचा, कापला बायाला.
ए
आम्ही तर लय पळायला लागले, मी चालली घरी.
ए पोळायला लागले ही बघ बरं बा, दिवस दिवस ऊन तुम्हाला दोन मिनिटात.
कापला आम्हाला चाललो आम्ही कापतही.
ए विचारा दोन तीन प्रश्न. ए मुलांचे लग्न झाले? मुलांचे लग्न झाले का तुमच्या? मुलाचे लग्न झाले?
झालं नाही एक.
त्याला मुलं आहेत का?
नाही.
त्यांच्या मुलांना तरी शाळेत पाठवा परत.
वाटणार ना.
मग त्यांना बी असं उन्हामध्ये परत काम करावं लागायचं नाही ना शिक्षण दिल्यामुळं.
चला
कामाला जायला
हा
वा वा.
गुजरातला गुजरात मुली बी आहे एक.
का तिचं लग्न झालं का?
हा लग्न.
तिचं शिक्षण झाले का?
नाही.
तुमचं झालं का शिक्षण? नाही.
आणि तुमच्या ह्याच पतीच झालंय का?
घर आहे तिथं.
घरीच का? ते नाही ऊस तोडत का?
त्यांना मग घरात राहतात.
घरीच राहतात तुम्ही?
तयार.
तुम्हाला ऊस तोडल्यावर किती पैसे भेटतात?
काय साठ सत्तर हजार घेतले.
वर्षाचे चार महिन्याचे साठ सत्तर हजार रुपये.
किती? साठ सत्तर एका माणसाला?
नाही नाही ह्यांचे
एका ग्रुपलाच का?
एक कोयताला.
एका कोयत्याला. एका कोयत्याला.
एका कोयत्याला.
हा दोन जण
आता ते दुसरा काहीतरी व्यवसाय केला तरी मिळते तेवढे पैसे.
दोन जण.
मग तुम्ही दुसरा व्यवसाय करता दुसरा का व्यवसाय करत नाही? दुसरा नाही करत.
शिकायचं काहीतरी विणकाम, कुठं काय पापड करायला ह्याला.
काय जातात.
हा आता शहरामध्ये किती काम असतं, तिकडे जायचं मग.
खेड आहे तिथं.
खेड आहे का तिथनं जवळ? शहर कोणतं आहे तुमच्या? तालुका,
तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार.
जिल्हा नंदुरबार, तालुका नंदुरबार आहे का? असं आहे.
म्हणजे तुम्हाला हे काम केल्याशिवाय दुसरा इलाजच नाही का? म्हणजे दुसरं काम ऊस खातो बस आम्हाला.
ए निभार उचल.
नको सर, बस बस झालं सर. ऊस खात बसतो आता, राहू द्या.
बस बुवा आता जाऊ द्या.
आता तुम्ही काय काम करणार आहे? ऊस तोडता का तुम्ही?
जाऊ द्या, ऊस घ्या खात बसत.
आणि हे वाड
पाड बांधतात ना.
वाड बांधता का? बर बर.
ऊस.
त्रिमूर्ती विद्यालय आणि रामराजे कोकण. बघा हे विद्यार्थी इथं हे लोक बारा बारा तास उन्हामध्ये काम करतात आणि ह्यांना आता दो पाच मिनिट सुद्धा झाले नाही आलेले
आणि आम्ही इथं डोंगरावर आलेलो आहोत. आव, आम्हाला ऊन लागायला लागले आता.
तवर हे उन्हाने बघा कसे झाले तर
आम्ही काळा पडायला लागलेलो आहोत.
बघा किती फरक आहे. माणसा माणसामध्ये असला फरक जाणवतो इथं.
गरम व्हायला लागलं.
काय ब्लॉकच चालू आहे. तुला कळायचा ब्लॉक?
नको, आम्ही ऊस खातो. ऊन लागतंय लय ऊन.
ए इकडे बघ, काय वाटतं इकडे आल्यावर?
खूप ऊन लागतंय, तसं काय नाही वाटत, मजा येते ऊस खायला. फिलिंग गार गार. हा, तर आम्ही इथं आलेलो आहोत.
नीट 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 बोल.
ऊस तोडीला काय म्हणते इथं ऊस तोडायचं चालू आहे आणि आम्ही इथं आलेलो आहोत. लय भारी वाटतंय, अजिबात ऊन ताण लागत नाही. आणि हे सगळे ऊस तोडत आहेत एवढं ऊन
हे कोयतं देऊ का आणून?
चालतंय, तोडतो आम्ही ऊस. आम्हाला सवय आहे ऊस तोडायची.
आमच्या सरांनी आम्हाला आणलेला आहे सर बघ आमचे.
हा, आणि ऊस खाय बस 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 स्टोरी टाकायचं. आमचे असले जर सहकारी जर पडले ना काय खरं नाही.
हा हे गप. हा काय वाटत बसले तुला?
काही नाही वाटत, ऊन लागतंय सर. आलं ऊन लागतंय.
मग तेवढी एक पाच काढ तेवढी मग सुट्टी तुला.
आम्ही उन्हाने काळ उन्हाने काळ पडल्यावर काल काल पडल्यावर
मग आपण फेर लावले ना.
सिटीत लग्न कसं व्हायचं?
हा
ही खूप माणसं काम करतात आणि आम्ही तिला बर्थडे द्या म्हण की हॅपी बर्थडे आहे. हॅपी बर्थडे पूजा, कसं वाटतंय तिला?
बघा आज बघा हे आमच्या शाळेत अकरातली विद्यार्थिनी पूजा गायकवाड हिचा आज बर्थडे आहे. तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ऊसाच्या फळाला.
उद्याच्या पड्यात तुला हॅपी बर्थडे. उद्या केक बनवून खाऊ.
हे विद्यार्थी चला, हे इकडे बघ, हे लोकांचं जनजीवन बघितलं का वाटतं तुला? हे लोकांचं जीवन बघितलं
अं, भारी वाटतं जरा, ते ब- बरोबर वाटत नाही ते, त्यांना उन्हात अनात काम करावं लागतं.
मग त्यांनी नाही काम केलं, ऊस कोण तोडायचं?
त्यांनी नाही काम केलं ऊस.
ऊस वय हार्वेस्टर मशीन असते त्यांनी तोडायचा ऊस.
बोल की.
ती ऊस तोडायची मशीन असते त्यांनी ऊस तोडायचा.
होय.
हा, युट्यूबला टाकता येतं.
हम्म.
ते भरभर आवाज येतो तेव्हा कट करा.
सगळे विद्यार्थी या ठिकाणी ऊस तोडायसाठी आलेले जे विद्यार्थी आहेत. मला नाही देणार जाऊ दे. हा की ऊस हा आहे. तुला काय वाटत सांगायचं?
मला आता
अरे एक कालवा काय एक कळू दे काय ते बोलताय ते.
आमची ज्युनियरची एक टोळी बनते.
भोसले जर तुला ऊस तोडायला तर काय होईल तुला? तोडते ना का ऊस तू? तोडते ना का?
एका उसाला एक तास लावत आहे.
हा की बघा, हे खूप हुशार विद्यार्थी आमच्या शाळेवर.
नाही
<laughs> तुझं काय मत आहे सांग.
जी हे उपकार तर यांना शिक्षण पाहिजे आणि काय नाही
हम्म तू पुढं काम हे काम
जे शिक्षण झालं पाहिजे असं मला वाटतंय.
काय नाही सर.
हम्म तू शिक्षण देण्याचं हा की
तिकडे तिकडे मला नाही सर.
बघा, हे सगळे विद्यार्थी मुलाखत घेण्यासाठी आलेले आहेत.
आदिवासीचा पोरीचा फोटो काढा की.
कुठे ते तू बोलले नाही पण दोन शब्द.
आता पूजेचा बोलत होती. तोंडात ऊस आहे.
कसले असतात घरी त्यांचे?
खूप खूप करून घालतात की तसली तसली खूप करून घालतात अहो.
कसली आता वे? हा हा.
हो जरा इकडं पोरं झूम करून दाखवा.
कोणती पोर?
गजानन ढवळे आणि करण चव्हाण.
जाऊ दे ते नाही कर.
काहीतरी म्हणा की त्यांना.
हे चल तिकडे.
अरे उन्हाचा चहा आणण्यापेक्षा ऊसाचा रस आणला असता तर परवडला.
ऊस खा की मग, आयुर्वेदिक आहे,
आयुर्वेदिक आहे आणि आणि केमिकल काय स्प्राईट थम्सअप केमिकल न खाता गावरान आपला शेतकरी गावरान ऊसाचा रस प्यायला चांगला असतो. बस, thank you.
शरीराला खूप चांगला आहे. ए ए अरे मुलाखत घ्यायला आलाय का काय?
एक पाच कायम जाते तिथं.
Sir इंस्टाला तर अजिबात टाकू नका बरं.
युट्यूबला चॅनल टाकतो मुलाखत.
किती तुमची मुलं इथं आहेत का आता गावाकडे तुमच्या?
तिथं जा.
एक पाच.
तुमच्या मुलांचं शिक्षण पाचवी ते म्हणली की आता काय
तू काय काय प्रश्न विचारलं
पाचवी ते इथं म्हणली पाचवी ते
सांग की.
नाव, गाव, तुम्ही कोणता उद्योग करता, तुमच्या तुमच्या पतीचे नाव काय, तुम्ही हा उद्योग करण्यासाठी किती रक्कम घेतली, तुमच्या मुकदमाचं नाव काय, तुम्हाला मुले किती, मुली किती, तुमच्या मालकाचं नाव काय, हा उद्योग तुम्हाला करायला आवडतो का, हा उद्योग तुम्ही केव्हा हा उद्योग करायला आम्हाला आवडतो.
हा. हम्म. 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 आवडतो का म्हणलं? आपण काय म्हणलं ते आवडतो म्हणते ते.
हा
तुम्हाला
हम्म.
हा उद्योग तुम्ही केव्हापासून करता?
आवडतो?
लहानपासून.
नाही सर, ती तशी नाहीत म्हणली, ती म्हणली पोटासाठी करावं लागतो.
पोट आहे.
हा मग तिथं आहे. तुम्हाला दुसरा उद्योग करायचं म्हणलं तुम्ही करणार का?
दुसरं काम सांगितलं तर तुम्ही करू शकता का? शे- फक्त त्यांना फक्त एवढं.
नाही,
मग तुम्ही त्यांनी शिकाय पाहिजे, तुमच्या मुलांना तरी दुसरं शिकवा ना काहीतरी.
मुलं पण आहेत का?
किती शिकते?
सोनी, माझ्या बहिणीची चल, शिकत नाहीत मुलं तुमची?
माझ्या
सांगत मुलाला पण शिक्षण
दुसरं काही पण सोनी फास्टली
त्यांना पण यायचं, मुलांना पण.
आपण सांगत मुलांना ऐक.
मॅडम खवळतात. एवढे ना पूजा तू एक
हा उठलो नाही.
आमचा आमना जीवन.
बघा, हे विद्यार्थी आमच्या शाळेचे आहेत आणि ते आमच्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी काम करणारे जे कामगार आहेत सर्वांना चहा देण्यात आलेला आहे. ए का रे
तुम्हाला नाही, तुम्ही काय तू ऊसतोडीवाले आहे काय? तुम्ही काय ऊसतोडीवाले आहेत काय?
संपलं चहा. हे ए, ए. कोण पडली? आणि या ठिकाणी एक विद्यार्थ्याने सांडली आमची. तुला काम करते का असं?
नाही.
का
नाही, सवय नाही.
तू काय काय काम काम करते शेतामध्ये?
अं, गार देती.
नाही बाय, मला नाही आवडत, मी घरी जाते, मम्मीला बोलून आणते.
मी दारी देते, अजून काय करते?
हा,
खुरापा बघत आहे जरा.
तू काय काम करते शेतामध्ये?
मला वय मम्मी कधीतरीच नेते तशा रानात, मला नेत खुरपाय नेते.
पण काय करते तू? तू काय करते शेतामध्ये?
मी खुरापती, दारी देते, सगळे येतात.
ज्वारी काढायची का?
हा, ते पाठ पाठ जायचं ज्वारी काढायला.
मग आमची ज्वारी काढायला
घेऊन जावा. चहा पाजलं तर बरं होईल.
चहा असलं तर पाच.
गेले वाटे गेली खाली.
आणि या ठिकाणी मुलाखत पूर्ण झालेली आहे. आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक बाळासाहेब पवार सर. काय उपक्रम होता? होय सर, उपक्रम काय होता?
उपक्रम होता कामगारांची मुलाखत.
हा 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 हा
एक प्रश्न आहे, त्या प्रश्नावर आधारित प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना घेऊन ऊसाच्या फडामध्ये ऊस तोडणी कामगारांची मुलाखत घेतली.
हे म्हणजे नववीच्या सिलेबस आहे का?
प्रत्यक्ष प्रत्यक्ष मुलाखत विद्यार्थ्यांना घेण्याचा अनुभव मिळाला.
बर बर.
हो, त्याला उठवा त्या बघ.
हे उठाय.
चहा आणतोय आणतोय, चल ती थांबा सावली.
पावलंच नाही कुठं.
हे जावा जाऊ चला. हे ज्युनियर जावा वर्गात.
आणि सगळे विद्यार्थी आता आपापल्या वर्गामध्ये चाललेले आहेत.
उभा कसं ब्लॉक घेतला तुम्ही?
अगं ते आडवं घेतलं माझ्या युट्यूबला टाकले, बारीकच होते अजून.
तिला हे तू ते इकडे इकडे चिडवणार आहे, तिला देऊन येते आपण काकांना चहा. इकडे
जा चहा दे. हा शिक्षा शिक्षा जा
काय इकडे तू काय
चहा देऊन ये चल.
चल इकडे चल चल पटकन. ए गजा, ए इकडे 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 चल चल तिकडे चल तिकडे पटकन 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 बिस्कुट ते करतो चल पलीकडे.
नाही ना ना देऊन यावं लागलं. थांब थांब थांब, चहा देऊन ये. राग आला पवार सर, राग आला. ऊस आता टाकून दे, शाळेत जायचं आपल्याला वर्गात.
ए व्हिडिओ शूटिंग काढा सर इथं. पुन्हा म्हणतील का? हा जा.
बघा या ठिकाणी शिक्षा दिली आहे का विद्यार्थिनीला,
हा गजा
त्यामुळं कधी मध्ये बोलायचं नाही.
असू दे आता हॉस्पिटल.
हे ग बाय, चला चला चला.
चला
ए गजा कुठं चालला?
ते पोस्ट करते ते थर्मास काय.
ओ my God, गाडी आली.